सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
आरपीआयने सिंधुदुर्ग जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीत स्वाभिमानला पाठिंबा दिला आहे. मात्र हे बघून विनायक राऊतांच्या पायाखालची वाळू सरकू लागली आहे, असा घणाघाती आरोप आरपीआयचे जिल्हाध्यक्ष रतनभाऊ कदम यांनी केला आहे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
सिंधुदुर्ग जिल्ह्याचे खासदार विनायकजी राऊत साहेब यांच्या पायाखालची जमीन आता सरकलेली दिसत आहे. विनायक राऊत साहेबांनी जी काल बाईट दिलेली आहे, मुलाखत दिलेली आहे, त्याच्यावरून कुठून तरी दिसून येत आहे की विनायक राऊत साहेब आता धावपळीत भरपूर लागलेले आहेत. एका ठिकाणी रिपब्लिकन पक्ष आणि महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाची युती झाली आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि त्या भीतीने आता विनायक राऊतांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे. त्यामुळे विनायक राऊत आता म्हणतायत की रिपब्लिकन पक्षाचे श्रेष्ठी येतील आणि रतनभाऊंना समजवतील, परंतु श्रेष्ठींना इकडची सगळी सर्व कल्पना आहे की विनायक राऊत आणि त्यांचे सहकारी दीपकभाई केसरकर आणि वैभव नाईक यांनी ज्या ज्यावेळी आम्ही त्यांच्याकडे मदतीचा हात मागितलेला आहे त्या त्यावेळी त्यांनी आम्हाला जे काही उत्तर दिलेलं आहे ते विनायक राऊत साहेब तुम्ही नीट आठवण करावी त्याची, आणि त्यानंतर ही भाषा करावी की रतनभाऊ कदम तुमच्या प्रचाराला उत्तरतील. कारण की ही जी युती झालेली आहे महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाची आणि रिपब्लिकन पक्षाची सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, ही युती ठाम राहणार आहे आणि ही युती तुटणार नाही. आणि ह्या युतीला आता वेगळं वळण लागलेलं आहे की स्वाभिमान पक्षाच्या सोबत रिपब्लिकन पक्ष आहे. आता रिपब्लिकन पक्षाला इथे वेगळं वळण लागलेलं आहे. हे रिपब्लिकन पक्षाचं पक्षाचा पाठिंबा स्वाभिमानला नसून आंबेडकरी जनतेचा आता पाठिंबा स्वाभिमान पक्षाला या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मिळालेला आहे. हे लक्षात घ्या विनायक राऊत, आता तुमच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे आणि तुम्ही आता पडणार आहेत. असो, आमच्या पाठीमागे खंजूर खुपसण्याचं काम शिवसेनेने केलाच आहे. आज जी राहुल शेवाळे ज्या ठिकाणी उमेदवार आहेत त्या ठिकाणी पूर्वी आठवले साहेबांची ती सीट होती आणि राहुल शेवाळे साहेबांना उमेदवार म्हणून निवडून आणण्याचे काम मी स्वतः केलेलं आहे त्या ठिकाणी, आणि राहुल शेवाळेंना ही गोष्ट चांगलीच माहिती आहे. आणि आज जर राहुल शेवाळेंची जर सीट लोक अडून धरतात आठवले साहेबांना, तर दुसरी जागा द्या ही आठवले साहेबांनी मागणी केली आहे. जर ती पण देत नसतील तर ही काही युती होणार नाही. आणि जर आमच्या राष्ट्रीय नेत्यांना जर तुम्ही त्या ठिकाणी जर त्यांना न्याय देत नसणार, तुमच्या सोबत एवढे मित्रीचा मैत्रीपूर्वक राहिले, ते पाठिंबा खामपणे राहिले तुमच्या मागे आणि तुम्हाला सत्तेत आणून दिला आठवले साहेबांनी, आणि आज जर तुम्ही युतीचा विचार करत नसाल आमच्या साहेबांचा, तर हा जो निर्णय तुमचा असेल तो तुमच्यासाठी धोकादायक येत्या इलेक्शनला राहणार.
रिपब्लिकन पक्षाचा हर एक कार्यकर्ता, आंबेडकर जनता तुम्हाला पाडल्याशिवाय राहणार नाही, कारण की आठवले साहेब हे आमचे नेते आहेत, आमच्या हृदयात असतात ते, आणि त्यांचा निर्णय झाल्याशिवाय रिपब्लिकन पक्ष आणि आंबेडकरी जनता गप राहणार नाही. शिवसेना असो या बीजेपी असो, त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय आम्ही गप राहणार नाही.